नमस्कार. मराठी अस्मिता कल्चरल फाउंडेशनच्या वतीने तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. शब्दापेक्षाही अर्थाचा नादगुण मला उदास वाटतो, असं का म्हणत असावेत ग्रेस? कारण आपण जेव्हा त्यांची कविता वाचतो तेव्हा त्या कवितेतून प्रतिमांचं, प्रतिकांचं, शब्दांचं, नादाचं एक अनोखं गारूड आपल्या मनावर पसरत जातं आणि अर्थाच्या अनेक नव्या वाटा आपल्याला खुणावू लागतात. अर्थातच प्रत्येकाची वाट ही निराळी असते. स्वतःच्या कवितेला हा कवी मॅजिक पोएट्री म्हणतो. त्यांच्या कवितेतून आज अर्थाची कोणती नवी वाट दीपकना शोधता आली हे ऐकूया Sanyast Sukhacha Kaath या मालिकेच्या आजच्या तिसऱ्या भागात.
नमस्कार. आजची आपली कविता तिसरी, घर थकलेले संन्यासी. ग्रेसची कविता कितीतरी प्रश्न आपल्या मनात निर्माण करते आणि एखाद्या कुलपात जशी किल्ली असते ना, तशी त्या प्रश्नांमुळे निर्माण झालेली आपली अवस्था त्या प्रतिमांच्या जंगलात फिरून आपण सोडवू शकतो. त्यांतल्या प्रतिमांचं जे जंगल आहे ती त्याची किल्ली आहे, त्या प्रश्नांची उत्तर आहेत. आता मला सांगा, तुम्हाला जर जंगलात फिरायचं असेल तर जंगलाचे नियम पाळायला लागतील ना. त्या प्रतिमांच्या जंगलात शिरल्यामुळे अर्थाची पायवाट हरवून गेली असं होऊ द्यायचं नसेल तर जंगलांचे नियम पाळावे लागतात. त्यातला पहिला नियम असा आहे की एका वेळी एकच पाऊल टाकायला लागतं. अनेक मैल दिसू शकणारा तो काही हायवे नाही आहे, ते जंगल आहे. ती पायवाट वळेल, ती पुढे काय वळण ते माहीत नसेल, त्या झुडपाच्या अनुरोधाने गेलं, त्या सगळ्या छोट्या छोट्या पाऊलखुणांच्या अनुरोधाने एका वेळेला एकच पाऊल टाकलं तर तुम्हाला ती पायवाट गवसेल. आणि त्या शोधण्यात तर गंमत आहे. जंगल बघणं म्हणजे काय, जंगल अनुभवणं, कविता समजणं म्हणजे काय, कविता अनुभवणं. एक एक प्रतिमा डोळ्यापुढे आणा, डोळे बंद करा आणि मग तुम्हाला त्या प्रतिमेतून सगळ्या अर्थाचं जो आकलन आहे ते व्हायला लागतं. आणि ग्रेस नुसतं दुःख मांडत नाहीत, ते निसर्गातल्या प्रतिमा घेतात, त्याच्या अनुरोधाने ते करतात. त्यातली ही सर एक उत्कृष्ट कविता आहे. घर थकलेले संन्यासी. घर थकलेले संन्यासी, हळूहळू भिंतही खचते, आईच्या डोळ्यामधले नक्षत्र मला आठवते.
इतक्या उपमा, इतक्या इतक्या प्रतिमा यात एकत्र केल्या आहेत. म्हणजे ग्रेस हा मेटॅफरिकच माणूस आहे. असं वाटतं की ही संध्याकाळची वेळ आहे. नक्कीच घर थकलेलं आहे. घर म्हणजे स्वतः. संध्याकाळी माणूस थकलेला असतो. संध्याकाळची गंमत अशी आहे की संध्याकाळी सीमारेषेवर उभी आहे. सीमारेषा दिवस आणि रात्रीची आहे. म्हणजे समजा दिवसाला जर आपण आयुष्य मानलं, जन्म मानला आणि रात्रीला मृत्यू मानला, तर संध्याकाळ हे ते वार्धक्य आहे, हे ते थकलेलं वार्धक्य आहे. ग्रेस म्हणतातच ना, आपण परवा बघितलं की मी संध्याकाळी इतका थकलेला असतो, खूपच थकलेला, आणि हा थकवा आयुष्याचा आलेला असतो, तो वार्धक्याच्या वेळेला वृद्धत्वाच्या अवस्थेत माणसाला येतो. तर तो थकवा, ते घर ते आता थकलेलं आहे आणि ते इतकं थकलेलं आहे की ते संन्यासी पण झालंय. म्हणजे काय? संन्यासी म्हणजे संन्यासात विरक्ती आहे आणि संन्यासामध्ये, संन्यासीपणामध्ये सगळ्या गोष्टीकडून एक आलेला पॉज आहे. सगळं बघितलंय, आयुष्यभर वाटचाल झाली आहे, आता असा एक पॉज आलाय संध्याकाळचा, त्यात शांत, कुठलाही तरंग मनावर उमटत नाही. असं जे घर आहे संन्यासी झालेलं, ते आता थकलेलं आहे. आता ही माझ्या वार्धक्याची वेळ आहे. जसं एक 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 आयुष्याचा क्षण मुठीतून निघून जातो, तसं घराला आकार देणारी भिंतही आता खचायला लागली. घराचं घर पण भिंतीवर ठरतं. जसं आयुष्याचं आयुष्य पण हे जगलेल्या क्षणांवर ठरतं, घराचं घर पण भिंतीवर ठरतं. हळूहळू ती भिंतही आता खचते आहे. हळूहळू ते सगळे क्षण आता निसटून चालले आहेत. अशा वेळेला आठवतं काय? पुन्हा आई, पुन्हा आई. आईच्या डोळ्यामधलं नक्षत्र मला आठवतंय. नक्षत्राचा अर्थ असा आहे की ते नक्षत्र हे दीप्तिमान असतं, नक्षत्र हे जगलेलं असतं, नक्षत्र हे जणू काही जीवनाच्या प्रवाहीपणाचं एक चमचमणार चमचमणारी प्रतिमा आहे. तर तिच्या डोळ्यामधलं नक्षत्र आठवतं मला आत्ता या अवस्थेत, जेव्हा मी थकलोय, माझ्या आयुष्याची संध्याकाळ झाली आहे आणि आयुष्यभर ज्याच्या मी त्या नक्षत्राच्या याच्याने वाटचाल केली, इतकं ते इतकं ते प्रतिभावान किंवा इतकं ते दैदिप्यमान नक्षत्र होतं, ते मला आज आठवतंय यावेळेला एकटा बसलो असताना, या संध्याकाळचे प्रत्येक क्षण असे जपमाळेसारखे मोजत बसलेलो असताना. एखादा आयुष्यातनं गोष्ट निसटून गेली असते, ती संध्याकाळी आयुष्याच्या आठवत राहते असं म्हणतात. तसं ते नक्षत्र निसटून गेलंय त्या बालकाच्या मुठीतून आणि त्याला ते आठवतंय आत्ता या वयात. आता नक्षत्र कसं आहे त्याचं वर्णन ग्रेस पुढच्या ओळीत करतात. ती नवती संध्या मधुरा, रखरखते ऊनच होते, ढग ओढून संध्येवाणी आभाळ घसरले होते.
काय प्रतिमा आहे ती! काही अशी मधुर अशी संध्या नव्हती. म्हणजे मधुर अशी संध्याकाळ, ते संध्याकाळचं नक्षत्र नव्हतं, ते मधुर अशा संध्याकाळचं. खरं म्हणाल तर ती रखरखीतच होती आई. म्हणजे ग्रेसच्या चर्च बेल मिथवामध्ये जे उल्लेख आलेत की वैशाख वणव्यात आई मला सोडून गेली. म्हणजे आईच्या सोडून जाण्याची प्रतिमा मनावर जी उमटली आहे, तो जो ठसा आहे तो रखरखीत वैशाखाचा आहे. रखरखते ऊनच होते. ती संध्या अशी मधुर अशी संध्याकाळ नव्हती माझी आई. आणि पुढचं जे ग्रेस प्रतिमा वापरतात ती इतकी छान आहे, पण ती जेव्हा सोडून गेली त्या वैशाख वणव्यात, त्यानंतर जी संध्याकाळ माझ्या आयुष्यात आली ती मात्र भयान होती. तिथे मला जपणारं काही उरलेलं नव्हतं. एक कुंद संध्याकाळ होती अशी. म्हणजे आभाळ घसरले ही काय विलक्षण प्रतिमा आहे. आपल्या एकंदर आयुष्यातला निसर्गातली सगळ्यात स्थिर गोष्ट काय असेल तर ती आभाळ आहे. वारा हलतो, झाडं वाढतात, झाडं पडतात, निसर्गातल्या अनेक प्रतिमा निर्माण होतात आणि नष्ट होतात. आभाळ स्थिर असतं आणि ते आभाळ सुद्धा घसरलं होतं. इतकी ती संध्याकाळ, इतकी ती संध्याकाळ एकटी होती, इतकी भयान होती, इतकी इतकी मनाला अशी, त्यात काही घडतच नव्हतं. कारण आई दुपारी निघून गेली असेल वैशाख वणव्यात आणि संध्याकाळी मी बघताना ती संध्याकाळ मला अशी वाटली की अरे कोणीच नाही, असे ढग उडून सगळं संध्येव आणि आभाळ असं घसरलेलं आहे, ते आता स्थिर राहिलेलं नाही. म्हणजे आभाळ घसरल्यावर आणखी कशाकडे पाहायचं? बघा, आभाळ हा जगण्याचा शाश्वत संदर्भ आहे. ती गेल्यानंतरची संध्याकाळ तो शाश्वत संदर्भ सुद्धा असा घसरवून टाकणारी होती, तो उरलाच नव्हता. ती नवती संध्या मधुरा रखरखते ऊनच होते, ढग ओढून संध्येवाणी आभाळ घसरले होते. घसरलेला आभाळ माझ्या नशिबी आलं होतं. एकदा ग्रेस असं म्हणाले होते, a woman is not my problem, woman is my destination. संध्याकाळच्या वेळेला आयुष्याच्या आपलं डेस्टिनेशन दिसायला लागतं. आणि त्याच दिवशी दिसलं होतं, जेव्हा ती गेली तेव्हाच मला कळलं माझं डेस्टिनेशन काय असणार आहे. आई ही जी स्त्री आहे तिचं डेस्टिनेशन मला त्या दिवशी संध्याकाळीच तिने दिलं. आभाळ घसरलेलं होतं. आयुष्यभर मला असं शाश्वताचा कुठलाही संदर्भ न घेता, कुठलंही नक्षत्र डोळ्यात न आणता मला आयुष्य असंच जगायला लागणार आहे तिच्या तिच्याशिवाय. त्यामुळे तसा मी आहे आता. आता ग्रेस पुढच्या प्रतिमेकडे येतात आईचं वर्णन करताना. मग ते विचारतात, तिथे एक प्रश्न विचारतात. आधी वर्णन करतात नक्षत्राचं आणि मग प्रश्न विचारतात. आपल्या अवस्थेचं वर्णन झाल्यावर ते म्हणतात, पक्ष्यांची घरटी होती ते झाड तोडले कोणी.
एक एक ओंजळी मागे असते झऱ्याचे पाणी. पक्ष्यांचा एकमेव आधार काय हो? झाड. पक्ष्यांच्या आयुष्यातली स्थिर गोष्ट काय? झाड. झाड आहे म्हणून पक्षी आहे. पक्षी घरट्यात विसावतो म्हणजे घरटं झाडावर असतं आणि घर झाड हे पक्ष्याकरता आश्रय आहे, त्याचा आसरा आहे. ते कोणी तोडलं असं मला वाटलं. माझा आसराच तोडला, माझा एकमात्र आसरा माझी आई होती, ती तोडलं कोणी तो आसरा? ती का मला टाकून गेली, का सोडून गेली मला? हा प्रश्न ग्रेस अत्यंत विद्यमानाने विचारताय. पक्ष्यांची घरटी होती, विसावला असतो ना मी घरटं बांधून तिच्या कुशीत, ते झाड तोडले कोणी? एक एक ओंजळ पाण्याच्या आयुष्यभर प्यायलो, पण मला तेव्हा कळत होतं की या ओंजळी मागे शाश्वत पाणी ते झऱ्याचं आहे. जसं झाड, जसं आभाळ, तसा झरा. झरा शाश्वत आहे. झऱ्याचा गुणच वाहण्याचा आहे. असं म्हणतात ना की झऱ्यावर कधी विषप्रयोग करता येत नाही, कारण ते पाणी वाहत जातं. हा झरा हा स्रोत आहे. पाणी कुठूनही घ्या, ओंजळीने प्या, कशाने प्या, त्याचा जो स्रोत आहे, त्याची जी सुरुवात आहे ती झऱ्यातून आहे, कारण ते अखंड वाहणारं प्राणी निर्मितीचं एक स्थान आहे. मी आज काही ओंजळी आयुष्याच्या आयुष्य ओंजळीत घेऊन एक एक क्षण जगत असेल, मला सन्मान मिळत असतील, अपमान होत असतील, मी कुठेही कुठेही फिरत असेल, काही बघत असेल, आयुष्याचा प्रत्येक क्षण ओंजळीत जरी मी घेतला तरी तो झरा, त्याच्या मागे झऱ्याचं पाणी असतं, ते मी विसरलेलं नाही. माझी आई माझ्या झऱ्याचं पाणी आहे, माझी आई माझं झाड आहे, त्याच्यावर माझं घरटं बसलं होतं, ते झाडच तोडून टाकलं. मी घरट झाडाशिवाय झालो, घरटं बिरबरत राहिलं, मी बिरबिरत राहिलो, आणि जे पित गेलो ओंजळभर पाणी, जे क्षण जगत गेलो त्यामागे झऱ्याचं पाणी असतं, हे मात्र मला कळलं. प्रश्न विचारताना ग्रेसला अत्यंत इथे हे होतं, कुठल्या दुष्ट व्यक्तीने ही वेळ आणली माझ्यावर, असा प्रश्न ते विचारतायत. आता एकदा आधार हरवला की माणूस, ज्याला म्हणतात ना की तो आधाराविना जगणं म्हणजे भरकट नाही, तसं झालंय. म्हणजे एक झाली माझ्या आईचं वर्णन, त्यामुळे झालेली माझी अवस्था, त्याच्याबद्दल मनात उठणारे प्रश्न जे आयुष्यभर मी विचारलेत, आणि शेवटी काय होतं, संध्याकाळ संपत येते, मी भिवून अंधाराला अडगळीत लपुनी जाई. अडगळ, आपण पूर्वी घरं असायची त्यांना अडगळी असायच्या, अडगळीच्या खोल्या असायच्या, ज्याला त्याला हे असायचं वरती असं एखादी खोली असायची तर अडगळ टाकली जायची, घरातली एखादी लपण्याची जागा असायची, तर त्या लपण्याच्या जागेत मी भिवून अंधार आला. आता हा अंधार यायला लागला.
आता काही मला आईची परत भेट होणार नाही, आई मला आता दिसणार नाही, आता माझ्या आयुष्यात फक्त अंधार आहे. परवा आपण बघितलं अंधार व्रताची समाई, तसा हा अंधार, त्याला भिवून मी आता आपला आडगळीत लपायचा प्रयत्न करतो की कधीतरी सकाळ होईल परत, आत्ता रात्र कशी तरी माझी निघून जाईल, आत्ता या मृत्यूच्या जवळचे क्षण माझे निघतील, आता मी अंधाराकडे आलोय हळूहळू, वार्धक्य वार्धक्य, आता आयुष्य संपत आलंय, संध्याकाळ संपत आली आहे, मी आता अंधाराकडे पोचतोय आणि त्या अंधारात मी लपून बसतोय. मी भिवून अंधाराला, त्या अंधाराला लपून मी आडगळीत लपून बसतोय. ती आडगळ आठवणीची असेल आईच्या, ती आडगळ त्या नक्षत्राच्या आठवणीची असेल, ती आडगळ आणखीन मी काही जपलेल्या लहानपणाच्या क्षणांची असेल ती असताना, ती आडगळ कसली असू शकते. मी त्या खोलीत लपून बसतो जेणेकरून अंधार माझा पाठलाग करतील, त्याला मी सापडणार नाही. मी टाळायचा प्रयत्न करतोय अंधाराला. आणि नंतर म्हणतात ये हलके हलके मागे त्या दरीतली वनराई. पण असं होत नाही. मी जरी कितीही लपून बसलो, कोणी शोधून काढू नये म्हणून लपून बसलो, तरी हळूहळू त्या दरीतली ती वनराई, ते जंगल अंधाराचं, त्या दरीतलं हळूहळू माझ्या मागे येत राहील. मला त्याची आठवण येत राहील, मला ते माझा पाठलाग करत राहील. मी लपून बसलोय पण माझा पाठलाग कोणतरी करतंय म्हणून मी लपून बसलोय, आणि पाठलाग करणारी दरीतली ती वनराई आहे. म्हणजे रात्रीच्या काळोखाची जी भयानता आहे ती जंगलातल्या वातामुळे आणखी भयान होते, तशी दरीतली ती वनराई येत राहील. प्रत्येक वाक्यागणिक आपण चिरडलं जातो. प्रत्येक प्रतिमेचा अर्थ लावता लावता आपल्या मनावर असं प्रेशर यायला लागतं. आणि या सर्वंकष अशा आई नसण्याच्या दुःखाचं सगळं वजन त्यांनी ग्रेसच्या कवितेमध्ये आपल्या समोर येतं. त्यामुळे ती कविता अशी तोलून धरायला अवघड जाते. म्हणजे आपण या कवितेत पहिल्यापासून बघितलं तर एक थकलेला आयुष्यातला संध्याकाळ, त्या संधिकालातली व्यक्ती म्हणून एक घर ज्याच्या भिंती पडतायत, आयुष्याचे क्षण संपतायत, अशा वेळेला एकच आठवण आहे आईच्या डोळ्यातल्या नक्षत्राची. आणि ते नक्षत्र कसं आहे तर ते नक्षत्र आहे ते काही मधुर नाही आहे, मधुर अशा संध्याकाळीसारखं नाही आहे, ते रखरखतं ऊनच होतं खरं तर. ते काही त्याने खूप मला खूप अगदी असं ज्याला आपण म्हणतो की प्रसन्नता होती आणि खूप छान असं मधुरपण होतं असं नाही, रखरखतं ऊन होतं. पण ते ऊन गेल्यावर मात्र जी संध्याकाळ आली ती इतकी भीषण होती, ती इतकी भयान होती, तिने मला इतकं एकटं केलं की मला म्हणजे मला असं वाटलं की आभाळच घसरून गेलं माझं, जणू काही राहिलंच नाही शाश्वत स्थिर असं आयुष्यामध्ये. ते झाडही तोडलं ज्याचा मला आधार होता. अजून एक प्रतिमा येते, आणि मला मात्र एक नक्की जाणवत राहिलं, आयुष्यभर मी कितीही थेंब्या थेंबाने कुठूनही ओंजळीने पाणी भरून घेतलं, एक एक ओंजळ भरून घेतली, तर याच्या मागचं आश्वासन झऱ्याचं होतं हे मी विसरू शकलो नाही. तो झरा म्हणजे माझी आई. आता मी काय करणार? मी अंधाराला या भिवून, आता अंधार पडतोय त्याला भिवून मी आडगा आडगळीत लपतो. आडगळ स्मृतींची आहे, आडगळ कसली आहे, आणि मागे मागे त्या दऱ्यातली वनराई येऊन माझा पाठलाग करणार आहे. ग्रेसची कविता ही तुम्हाला एका अस्वस्थ अशा गुहेत नेऊन सोडते. त्या प्रतिमांचे अर्थ एक एक पाऊल चालत आपण शोधत गेलो तर इतक्या पद्धतीने ग्रेसचं दुःख आपल्याकडे व्यक्त होतं. आणि या सगळ्या आपण दिवस रात्र रोज बघणाऱ्या निसर्गातल्या प्रतिमा ग्रेस वापरतात. आता याच्यात याला व्यामिश्रता असू शकते, हे कॉम्प्लेक्स असू शकतं. म्हणून ग्रेस काय म्हणायचे की माझ्या कविताही स्वगत आहेत ना, ते मी माझ्याशी बोलतोय. मला कधीतरी झाड आठवतं, कधीतरी मला संध्याकाळ आठवते, कधीतरी मला नक्षत्र आठवतं, कधीतरी झऱ्यात झरा आठवतो. या माझ्या प्रतिमांचे गणित आहेत, ही माझ्या प्रतिमा सृष्टी आहे माझी, आणि ती मला आई करता मी तशी ती मला जाणवत जाते, मी लिहित जातो. आता यात काय दुर्बोध आहे? हे किती सरळ आहे. एकदा कविता पूर्ण वाचतो आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे. आणि दुसरं एक म्हणजे तुम्हाला या कवितांवर जर माझ्या याच्यातले कुठलेही प्रश्न असतील तर कृपया ते आमच्या फेसबुकच्या पेजवर सांगा. घर थकलेले संन्यासी, हळूहळू भिंतही खचते, आईच्या डोळ्यामधले नक्षत्र मला आठवते. ती नवती संध्या मधुरा, रखरखते ऊनच होते, ढग ओढून संध्येवाणी आभाळ घसरले होते. पक्ष्यांची घरटी होती ते झाड तोडले कोणी, एक एक ओंजळी मागे असते झऱ्याचे पाणी. मी भिवून अंधाराला अडगळीत लपुनी जाई, ये हलके हलके मागे त्या दरीतली वनराई. नमस्कार. कविता आवडली असेल अशी आशा करतो. शंका असतील तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या फेसबुकच्या पेजवर विचारत चला, उत्तर द्यायला आवडेल मला. धन्यवाद.